नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक वैभव घाडगे सर सर्वांचं स्वागत करतो आपल्या युनिव्हर्सल सायन्स अकॅडमी पंढरपूरमध्ये. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा, पालकांचा कल ह्या लॉकडाऊनपासून एज्युकेशनकडे वाढलेला आहे. एज्युकेशन शिकावं, काहीतरी मोठं आयुष्यामध्ये नाव कमावं, आईवडिलांचं असेल, विद्यार्थ्यांचं असेल किंवा आपल्या फॅमिली असेल किंवा आपल्या कुटुंबाच्या बरोबर आपले सामाजिक जबाबदारी म्हणून आपलं गावाचं नाव असेल, आपल्या तालुक्याचं असेल, जिल्ह्याचं असेल, बाकी राहू द्या हो सगळं, जिल्हा राहू द्या, तालुका राहू द्या, वैयक्तिक जीवन जर आनंद जगायचं असेल तर एज्युकेशनशिवाय पॉवर नाही. एज्युकेशन is power असं म्हणलेलं आहे. खरंच ते खरंच आहे. शिक्षण ही काय आहे, काळाची गरज आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर बदल घडवायचा असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही आणि एज्युकेशन घेतल्याशिवाय आपल्या आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काहीतरी बदल घडणं अपेक्षित असतं. तो बदल घडवण्यासाठी शिक्षण ही एक ताकद आहे आणि ही शिक्षण ही ताकद आजच्या काळामध्ये बऱ्याच पालकांना प्रश्न पडतो, तर एज्युकेशन घ्यायचं कुठं, शिक्षण घ्यायचं कुठं आणि शिक्षणामधून विद्यार्थी खरंच घडतायत का? काही विद्यार्थी लातूरला जात आहेत, काही विद्यार्थी कोट्याला जात आहेत, काही विद्यार्थी पंढरपूरला येत आहेत, पण नेमकं जायचं कुठं, शिकायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. आणि त्यासाठीच मी प्राध्यापक वैभव घाडगे सरांच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे काय शिकावं, काय शिकू नये. हा, काय शिकू नये तर विद्यार्थी मित्रांनो ते सुद्धा महत्वाचं आहे. जसं परीक्षेमध्ये पेपरला काय वाचावं आणि काय वाचू नये हे जे स्पर्धा परीक्षा करतायत विद्यार्थ्यांना माहीत आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय आहे, सिलेबस काय आहे, क्वेश्चन पेपरमध्ये येतंय काय, मी वाचतोय काय, दहा दहा वर्ष झाले एमपीएससी युपीएससी सुरू आहे, अरे दहा वर्ष एमपीएससी युपीएससी असते होय, एक दोन तीन वर्ष ठीक आहे ना. जसं नीट एकदा झाला, दोनदा झाला, तीनदा झाला, चार वेळा रिपीट असते काय नीट, येते लक्षात? तुम्ही क्लासवाले मोठे करायला लागला, इथे घाडगे सर तुम्हाला कमी पैशामध्ये जेवणा राहण्याकडे सगळं शिकवते, तरी तुम्हाला त्याचं महत्व कळत नाही. येते लक्षात? बघा कॅमेऱ्याचा आवाज ऐकू येतोय, सगळं कॅमेऱ्याखाली येतं, अजिबात टेन्शन नाही काय. विद्यार्थ्यावर कॅमेऱ्याची निगराणी आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी काय करतायत, किती वाजता झोपतायत, कधी उठतात, या सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत. ज्या ठिकाणी तुम्ही एज्युकेशन घेत असता, ज्या अकॅडमीत तुम्ही शिकत असता, तिथल्या शिक्षकाला सगळ्या विद्यार्थ्यांची नावं माहीत पाहिजेत, ते काय करतात माहीत पाहिजे, त्यांचा अभ्यास कसा आहे माहीत पाहिजे. जर हजार, दोन हजार, चार हजार विद्यार्थी असतील, शिक्षकाला काय कळणार विद्यार्थी कुठला आहे, आपला आहे का दुसऱ्या क्लासचा आहे, आणि शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्यामधलं काही रिलेशन राहिलं नाही. म्हणजे शासकीय सुद्धा अटी नियमानुसार शासनाने सुद्धा काही एज्युकेशनमध्ये नियमावली सांगितलेत, एका क्लासमध्ये किती विद्यार्थी असावे, म्हणजे ते शिकवलेल्या विद्यार्थ्याला कळतंय का, विद्यार्थी खरंच अभ्यास करतोय का, आणि शिकून काय परिस्थिती आहे. तुम्ही बघताय एज्युकेशनच्या बाबतीमध्ये काय लॉकडाऊन नंतर अवस्था झालेली आहे. म्हणजे रिसेशन, रिसेशन नावाचा कन्सेप्ट, म्हणजे इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, काय वकील झाला, I T I केला, काहीही करा, काहीही शिका, बी एस सी केली, एम एस सी केली, पण एज्युकेशन काय आहे, शिक्षण काय आहे, तर तुम्हाला A P J Abdul Kalam यांचं एक वाक्य सांगतो. तर A P J Abdul Kalam साहेबांनी काय सांगितलेलं आहे, जोपर्यंत या भारत देशामध्ये किंवा आपल्या देशामध्ये शिक्षण हे नोकरीसाठीच आपण एक असा धोरण ठेवू शकतो की शिकल्यानंतर नोकरी लागते, या मानसिकतेनंतर तुम्ही शिकत असाल तर ते शिक्षण नव्हे, लक्षात घ्या. ते शिक्षण नाही त्याला शिक्षण म्हणता येणार नाही, तोपर्यंत नोकरच घडणार. तर शिक्षण घेऊन नोकरीच केली पाहिजे असं बी नाही. मग आता शिक्षण घ्यायचं कसं? दहावीनंतर बरेच विद्यार्थी दहावीची परीक्षा झालेली आहे, चांगली मार्क मिळाली, जवळजवळ सव्वा दोनशे विद्यार्थ्यांना शंभर टक्के मार्क मिळाले, काही विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळाले, काही विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी झगडत असताना अडचणी आला, तरी पण ते विद्यार्थ्यांनी घाबरून जाता, खचून जाता काय करायचं, हे अपयश दूर करायचं. मग तर आपल्या पंढरपूरमध्ये युनिव्हर्सल सायन्स अकॅडमी पंढरपूर या ठिकाणी काय काय आहे सर, तुमचं तुमचं सांगताय व्हिडिओमध्ये सारखं, आम्हाला काय माहिती सांगता का नाही, मी ती खरंच सांगतोय, लक्षात घ्या. तर आपल्या या ठिकाणी पंढरपूरमध्ये माझ्याकडे थोडीशी जागा अपुरी आहे, तरी पण पहिली ते बारावीपर्यंतचे एज्युकेशन जे काय असतं, जबरदस्त क्वालिटीचं जे एज्युकेशन आहे ते देण्याचा मी या ठिकाणी अखंडपणे, अखंड गतीतून सार्थकता म्हणतो आपण, तर अखंडपणे हे कार्य सुरू आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी परिपूर्ण पद्धतीने जे एज्युकेशन असते आम्ही देणार आहे. अगदी त्यांना सकाळी नाश्ता असेल, दोन टाईम जेवण असेल, राहण्याची, खाण्याची, पिण्याची, गरम पाण्याची ही सगळी व्यवस्था आहे. विद्यार्थी माझ्या पुढे लेक्चरला बसलेले, त्यात ऐकतायत ते, हे खरं नाही, हे खरं नाही असं म्हणण्याचा काय संशय या ठिकाणी घेण्याची गरज नाही. हे सगळं काय आहे, अंतिम सत्य, कटसत्य, लक्षात घ्या. काही विद्यार्थ्यांना त्याची प्रचिती आलेली आहे. त्यामुळं आय अभ्यास करून आयुष्यामध्ये यशस्वी होता येतं, सक्सेसफुल बनता येतं. त्यासाठी काय करावं लागतं, तर अखंड गतीतून सार्थकता म्हणल्यासारखं अभ्यास हा दररोज करावा लागतो. नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ. ह्या जगामध्ये जो नित्य नियमाने अभ्यास करतो, जो दररोज एखादी गोष्ट करतो, परत परत प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट होतो, मुग म्हणले का, हम्म येतं लक्षात? काय कसं असू द्या, तुम्ही ऐकलं असेल कुठं तर, तर तुम्ही परत परत जर अभ्यास केला, परत परत जर एखादी गोष्ट केली तर तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडतो. तसं तुम्ही दहावीचा असू द्या, अकरावी असू द्या, बारावी असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, बी एस सी असू द्या, B A B S C S S असू द्या, एम सी ए असू द्या, एम एस सी असू द्या, काही कुठलाही कोर्स असू द्या, तर त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण घेत असताना revision, practice, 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 practice. आयुष्यामध्ये सक्सेसफुल बनण्यासाठी एकच शब्द लक्षात ठेवा, प्रॅक्टिस. प्रॅक्टिस केली काही शक्य आहे. मग ही प्रॅक्टिस करून घ्यावी लागते, ही ही अंतिम सत्य आहे. तुम्ही प्रॅक्टिस स्वतःहून बरेच विद्यार्थी करायला नको म्हणतात प्रॅक्टिस, पण जे विद्यार्थी स्वतःहून प्रॅक्टिस करतात त्यांना मार्कामध्ये दोन तीन टक्क्याचा फरक इकडे तिकडे पडू द्या, पण ज्या विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस केली तो विद्यार्थी वाया जात नाही, हे लक्षात घ्या. म्हणून दररोज प्रॅक्टिस करणं, दररोज शिकलेला अभ्यास करणं, ते रिवाईज करणं म्हणजे आठवणं, संध्याकाळी दिवसभर काय घेतलेलं, तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तर पद्धतीमध्ये ऑफलाईन लेक्चरला येत आपल्या विद्यार्थ्यांना सांगत असतो, ऑनलाईन लेक्चर पण सुरू आहेत. तर ऑनलाईन आणि ऑफलाईनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये क्रांती घडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी सगळे आमचे शिक्षक आणि टीम करत आहे. तर तुम्हाला माझ्या बोलण्यावरून थोडंसं कटलं म्हणजे काहीतरी थोडासा अंदाज आला असेल, बाबा घाडगे सर सांगतोय म्हणजे काहीतरी थोडंसं खरं वाटतंय. तर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब तर करून ठेवा, सगळी माहिती तुम्हाला मिळेलच. पण तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने एज्युकेशन घ्यायचं असेल तर डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधा. स्क्रीनवरती तुम्हाला खाली नंबर दिसतोय किंवा तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे.
कॉन्टॅक्ट करा, प्रत्यक्ष येऊन भेटा, बोला, चर्चा करा. आणि या जगा ही कलियुग आहे, लक्षात घ्या. या कलियुगामध्ये कुठं काय घडेल काय सांगता येत नाही. दोन नंबर भरपूर एज्युकेशनमध्ये सुरू आहे, क्लासेस आहेत, मोठे मोठे कॉलेज आहेत. आता प्रायव्हेट जी कॉलेज आहेत ती एक प्रकारची क्लासेस आहेत, लक्षात घ्या. त्याला फक्त लेबल आहे, काय त्याला फक्त कॉलेज नावाचं लेबल आहे, पण ती क्लासेस आहे, लक्षात घ्या. अशी किती मोठे मोठे कॉलेज आहेत. काय काय जण धोरणं असतात, खाजगी शिकवण, मुक्ती शिक्षण पद्धती वगैरे, नुसती डोंगा आहे ते लक्षात घ्या, काही उपयोग नाही. शिक्षण तिथे मी न्यूटनचा लॉ आहे, इथं पण न्यूटनचा नियम शिकवतोय आम्ही. फक्त पालक आणि विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. कमी खर्चामध्ये शिक्षण घेता येतं, त्याचं उत्तम आणि चांगलं उदाहरण म्हणजे प्राध्यापक वैभव घाडगे सर. मग तुम्ही म्हणणार तुम्ही सर तुमचं स्वतःचं कौतुक कसं करून घेताय, कारण माझी माहिती तुम्हाला सांगितल्याशिवाय तर कसं कळणार? मी नाही सांगितलं सांगायचे कोण कोण कोणाला सांगत नाही या जगात. घाडगे सर लय भारी आहे म्हणून कोण सांगायला येत नसतं तुम्हाला. नाही सर म्हणणार चांगलं शिकवल्यावर चांगलं शिकवलं सांगतील की, पण सांगते विद्यार्थी. पण कधी मी पण तुम्हाला आता मला सांगा, तुम्ही जर उदाहरण बघितलं नाहीच मार्केटिंग केलं की काय होतं हे मला माहीत आहे. म्हणून आमच्याकडे काय बॅनर फॅनर लावायला आमचं काय हे नाही, फक्त आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या ठिकाणी व्यवस्था करतोय. जास्त बॅनरबाजी करायला आमच्याकडे एवढी जागा बी नाही, पण मर्यादित विद्यार्थ्यांना थोडीशी माहिती व्हावी, जे करणारे आहेत, इच्छुक आहेत आणि ज्यांना खरंच माहिती होऊन फायदा होणार आहे शंभर टक्के, तशा विद्यार्थ्यांनी जरूर यावं. त्यांच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासारखं आमच्याकडे बरेच टेक्निक आहेत, तर ते टेक्निक त्यांना देऊ आणि त्यांच्या आयुष्यामध्ये बदल करू. पण सगळ्यांना आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून फायनल एक सांगणं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा असेल तर दररोज अभ्यास करणे, तीन चार गोष्टी सांगतो. दररोज अभ्यास करणे, दररोज अभ्यास करणे, त्याचबरोबर दुसरं काय, revision, practice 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 करणे, येतं लक्षात. झोपेवर कंट्रोल ठेवणे, येतं लक्षात. आणि नित्यनियमाने सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे, व्यायामाबरोबर आपल्या आरोग्याची काळजी घेणे, अभ्यास दररोज करणे, झोपेवर कंट्रोल ठेवणे आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा म्हणजे मोबाईलपासून थोडंसं सावध राहा. मोबाईल वापरला तर काय हरकत नाही, परंतु त्याचा किती उपयोग करायचा हे लक्षात ठेवा. आधी तिथं महत्त्वाचं असते. तर या ठिकाणी आपण थांबूया. सहज व्हिडिओ सर म्हणले तिथनं बाहेर भाजीपाल्याचा एक मोठं पिकअप चाललं होतं, मग सर म्हणले तिथे कशी जाहिरात आपली तशी जाहिरात करा, म्हणलं करू म्हणलं, म्हणून तशा पद्धतीने व्हिडिओ बनवला. सहज आपला साधा सोपा सरळ प्रयत्न होता. तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ आता इथून तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि एखाद्या विद्यार्थ्याच्या म्हणजे आयुष्यामध्ये बदल घडत असेल तर त्यांना या अकॅडमीला जरूर भेट द्यायला सांगा. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, लातूरमध्ये, कोट्यामध्ये ज्या काही सुविधा असतात त्या सगळ्या आम्ही इथे देतोय, पण लोकांना माहीतच नाही. त्यामुळे लिंक तुम्ही पुढे शेअर करा आणि विद्यार्थ्यांचं भलं होण्यासाठी मदत करा. धन्यवाद. थांबूया या ठिकाणी, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.